जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसपर्यंत भूगोल या विषयावर आलेल्या प्रश्नांचा हा भाग दोन आहे. जर भाग एक आपण बघितला नसेल तर भाग एक बघून घ्या. तर चला भाग दोनची सुरुवात करूया. एकावन्नवा प्रश्न, ताऱ्यांचे लुकलुकणे याचे कारण काय? तर ताऱ्यांचे लुकलुकणे याचे कारण आहे वायुमंडलातील वायूचा बदलता अपवर्तनांक. बावन्नवा प्रश्न, कोणत्या ग्रहाभोवती कडी आहे? तर शनी या ग्रहाभोवती कडी आहे. त्रेपन्नवा प्रश्न, कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात? तर एकशे ऐंशी डिग्री रेखावृत्त या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात. चौपन्नवा प्रश्न, पृथ्वीच्या सर्वात जवळचा तारा कोणता? तर पृथ्वीचा सर्वात जवळचा तारा आहे सूर्य. पंचावन्नवा प्रश्न, खालीलपैकी कोणता ग्रह नाही? इकडं उपग्रह झालेला आहे तो ग्रह आहे, तर रवी हा ग्रह नाही. छप्पनवा प्रश्न, चंद्र दररोज अगोदरच्या दिवसापेक्षा टिंबटिंब मिनिटे उशिरा उगवतो. तर चंद्र दररोजच्या अगोदरच्या दिवसापेक्षा पन्नास मिनिटे उशिरा उगवतो. सत्तावन्नवा प्रश्न, सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? तर सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह आहे बुध. अठ्ठावन्नवा प्रश्न, पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती काला काळ लागतो? तर पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास तीनशे पासष्ट दिवस इतका कालावधी लागतो. एकोणसाठवा प्रश्न, हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती असते? तर हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण हे शून्य पॉईंट शून्य तीन टक्के इतके असते. साठवा प्रश्न, पृथ्वीवर गोडे पाणी किती टक्के आहे? तर पृथ्वीवर गोडे पाणी हे तीन टक्के आहे. एकसष्टवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या सरोवराची निर्मिती उल्कापातामुळे झाली? तर उल्कापातामुळे निर्मित झालेला सरोवर आहे लोणार सरोवर. बासष्टवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ग्रहाभोवती असलेल्या दाट वातावरणात अमोनिया, मिथेन व हायड्रोजन या वायूंचे अस्तित्व आढळून आले आहे? तर हे आहे शनी. त्रेसष्टवा प्रश्न, राशी बारा आहे तर एकूण नक्षत्रे किती आहेत? तर एकूण नक्षत्रे आहेत सत्तावीस. चौसष्टवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाची सीमा ब्राझील देशाला लागून नाही? तर यापैकी चिली देशाची सीमा ब्राझील देशाला लागून नाही. पासष्टवा प्रश्न, सर्वात लहान खंड टिंबटिंब. तर सर्वात लहान खंड आहे ऑस्ट्रेलिया.
सहासष्टवा प्रश्न, खालीलपैकी हजारो सरोवरांचा देश कोणता? तर हजार सरोवरांचा देश हा आहे फिनलँड. सदुसष्टवा प्रश्न, खालीलपैकी सर्वात लहान महासागर कोणता आहे? तर यापैकी सर्वात लहान महासागर आहे आर्कटिक महासागर. अडुसष्टवा प्रश्न, जगात सर्वात नवीन देश कोणता आहे? तर जगात सर्वात नवीन देश आहे चाड. एकोणसत्तरावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशात भौगोलिक क्षेत्राच्या सर्वाधिक टक्केवारीमध्ये वनक्षेत्र आहे? तर यापैकी जपान या देशात सर्वाधिक वनक्षेत्र आहे. सत्तरवा प्रश्न, सार्क चे मुख्यालय कोठे आहे? तर सार्कचे मुख्यालय हे काठमांडू या ठिकाणी आहे. एकाहत्तरवा प्रश्न, सार्कचा पूर्णा पूर्णानुवाद काय आहे? तर सार्कचा पूर्णानुवाद आहे South Asian Association for Regional Cooperation. बहात्तरवा प्रश्न, चीनची राजधानी कोणती आहे? तर चीनची राजधानी आहे बीजिंग. त्र्याहत्तरवा प्रश्न, टांझानियामधील किलिमंजारो हा ज्वालामुखी कोणत्या प्रकारचा आहे? तर किलिमंजारो हा ज्वालामुखी सुप्त प्रकारचा आहे. चौऱ्याहत्तरवा प्रश्न, बुडापेस्ट ही कोणत्या देशाची राजधानी आहे? तर बुडापेस्ट ही हंगेरी या देशाची राजधानी आहे. पंच्याहत्तरवा प्रश्न, कोलोरॅडो हे वाळवंट कोणत्या खंडामध्ये आढळते? तर कोलोरॅडो हे वाळवंट उत्तर अमेरिका या खंडामध्ये आढळते. शहात्तरवा प्रश्न, प्रदूषणामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते तेव्हा टिंबटिंब. कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढल्यास तापमान वाढते. सत्याहत्तरवा प्रश्न, Aravalli, Himalaya, Alps, Rocky, Andes हे खालीलपैकी कोणत्या एका पर्वत प्र एका प्रकारचे पर्वत आहे? तर हे वलीय पर्वत आहे. अठ्ठ्याहत्तरवा प्रश्न, बिग ॲपल हे खालीलपैकी कोणत्या शहराचे टोपण नाव आहे? तर बिग टॅप ॲपल हे न्यूयॉर्क या शहराचे टोपण नाव आहे. एकोणऐंशीवा प्रश्न, जिब्राल्टरच्या सामुद्रधुनीने खालीलपैकी कोणते समुद्र जोडले गेले आहेत? तर जिब्राल्टरच्या समुद्रधुनीने भूमध्य समुद्र आणि अटलांटिक महासागर जोडले गेले आहेत. ऐंशीवा प्रश्न, खालीलपैकी चुकीची जोडी निवडा.
तर यापैकी चुकीची जोडी आहे ऑस्ट्रेलिया सिडनी. तर ऑस्ट्रेलियाचा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की राजधानी काय आहे. एक्क्याऐंशीवा प्रश्न, खालीलपैकी देशातील चलनापैकी कोणती जोडी चुकीची आहे? तर यापैकी चुकीची जोडी आहे इराक रुबल. तर इराकचं चलन काय आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ब्याऐंशीवा प्रश्न, खालीलपैकी दिलेल्या पर्यायांपैकी कोणते पर्वत वलीय पर्वत नाही? तर यापैकी नाही, सर्वच हे काय आहे, कोणते पर्वत आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्र्याऐंशीवा प्रश्न, सव्हाना या शब्दाचा मूळ अर्थ काय आहे? तर सव्हाना या शब्दाचा मूळ अर्थ आहे विस्तृत बारामाही गवताळ प्रदेश. चौऱ्याऐंशीवा प्रश्न, पृथ्वीवरील सर्वात मोठे महासागर कोणते? तर पृथ्वीवरील सर्वात मोठे महासागर आहे प्रशांत महासागर. पंच्याऐंशीवा प्रश्न, साधारणपणे महासागरी जलाची क्षारता किती असते? तर साधारणपणे महासागराची जलाची क्षारता ही पस्तीस टक्के इतकी असते. शहाऐंशीवा प्रश्न, चाबहार चौबहार बंदर कुठे आहे? तर चौबहार बंदर हे इराण या ठिकाणी आहे. सत्याऐंशीवा प्रश्न, अथेन्स कोणत्या देशात आहे? तर अथेन्स हा ग्रीस या देशात आहे. अठ्ठ्याऐंशीवा प्रश्न, जगाचा सर्वात जास्त बोलली जा जगात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती? तर जगात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे मँडारिन. एकोणनव्वदवा प्रश्न, भारत हिंदी तर अमेरिका काय? भारतामध्ये हिंदी बोलली जाते, तशीच अमेरिकामध्ये अंग्रेजी बोलली जाते. एकोणनव्वदवा प्रश्न नव्वदवा प्रश्न, जगातील सर्वात लहान देश कोणता? तर जगातील सर्वात लहान देश आहे व्हॅटिकन सिटी. एक्क्याण्णवा प्रश्न, खालीलपैकी कोणता देश सार्क संघटनेचा सदस्य नाही? तर या देशांपैकी चीन हा देश सार्क संघटनेचा सदस्य देश नाही. ब्याण्णवा प्रश्न, खालीलपैकी कोणता गारठा हिंदी महासागरात आहे? तर यापैकी सुंदा ही गारठा हिंदी महासागरात आहे. त्र्याण्णवा प्रश्न, सील व वॉलरस मासे कोणत्या प्रदेशात आढळतात? सील व वॉलरस ही मासे टुंड्रा प्रदेशात आढळतात. चौऱ्याण्णवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या महासागरात सर्वाधिक खोली असणारे ठिकाण आहे? तर यापैकी पॅसिफिक महासागरात सर्वाधिक खोली असणारे ठिकाण आहे. पंच्याण्णवा प्रश्न, पनामा कालवा हा टिंबटिंब महासागरांना जोडतो. तर पनामा कालवा हा अटलांटिक व पॅसिफिक महासागरांना जोडतो. शहाण्णवा प्रश्न, ब्रिक्स संघटनेमध्ये कोणत्या देशाचा समावेश होत नाही? तर ब्रिक्स संघटनेमध्ये पाकिस्तान या देशाचा समावेश होत नाही.
सत्त्याण्णवा प्रश्न, खालीलपैकी देश हा जी ट्वेंटी गटातील देश नाही. तर यापैकी पाकिस्तान हा जी ट्वेंटी गटातील देश नाही. अठ्ठ्याण्णवा प्रश्न, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय हे जिनेवा या ठिकाणी आहे. नव्याण्णवा प्रश्न, अफगाणिस्तान काबूल तर इराण काय? अफगाणिस्तानची राजधानी काबूल आहे तर इराणची राजधानी ही तेहरान आहे. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, युनिसेफचे मुख्यालय कोठे आहे? तर युनिसेफचे मुख्यालय आहे न्यूयॉर्क या ठिकाणी.